नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ना आज आहे आपल्या शेतकरी बांधवांचा आवडीचा सण आणि तो म्हणजे की बैलपोळा. तर तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. गावाकडे हा सण अगदी आनंदाने, उत्साहाने, अगदी थाटामाटात हा सण साजरा केला जातो. तर तीन चार वर्ष झालं मी इथंच बैलजोडी आणलेली आहे, जी की आपली ह्याची चिनी मातीची भेटती बैलजोडी तीच आणलेली आहे. आणि दरवर्षी मी हा सण इथं साजरा करते, तसाच यावर्षी सुद्धा हा सण मी इथं साजरा करते आहे. गावाकडे जायला तर काही जमत नाही म्हणून.
तर ही सुंदर अशी बैलजोडी आहे आणि एक गायसुद्धा आहे. गेले तीन वर्ष या बैलजोडीची मी इथं पूजा करते. खूप खूप सुंदर आहे, त्यांचा कलर वगैरे खूप छान आहे. पिवळा आणि पांढरा थोडासा मिक्स आहे कलर. आणि ना आता छान अशी पूजा करून घेते मी या बैलजोडीची छान अशी. खरं तर मी धुवून धुवायची म्हणत होते बैलजोडी, पण म्हणलं की अजून कलर वगैरे गेला तर उगाच नको म्हणून, कारण गेले तीन वर्ष मी फक्त पुसूनच घेत होते. पण यावर्षी म्हण विचार आलता की धुवू का काय, पण म्हणलं की नको, कलर वगैरे जायचा. आणि कसं हे त्यांचं थोडंसं नाकापाशी कानापाशी थोडंसं हे झालेत, कलर निघून गेलेला आहे. म्हणलं की धुल्यानंतर अजून कलर निघून जायला नको म्हणून मी छान असं सुक्या कपड्यांनीच पुसून घेत आहे आता. तर माझ्या वडिलांच्या घरी बैलजोडी होती, खूप छान होती ती आणि त्याची नावं होती सर्जा आणि राजा. तर एकदम पांढरी शुभ्र होती ती बैल. आणि बैलपोळा उद्या म्हणताना आजच्या दिवशी खंदमळणी दिवशी सकाळपासूनच बैलजोडी वगैरे आमचे वडील धुवायला सुरुवात करायचे. गाई म्हैस ते पण होतं. आणि ना आम्ही मग त्यांना वडिलांना हेल्प करायचो बैल धुवायला वगैरे ते छान असं. आणि एकदम पांढरी शुभ्र आमची बैल होती. आणि त्याच्यावर नाही का भेंडी कट करून किंवा बटाटा कांदा कट करून आपण म्हणजे आम्ही तर डिझाईन काढायचो तसं बैलाच्या पाठीवरती छान अशी. आणि त्यांच्या शिंगाला इंगूळ लावायचा, बेगड लावायचं, हे सर्व कामं आदल्या दिवशी करायची. खूप खूप मजा यायची. खरं तर त्या दिवशी सुट्टी नसायची, पण शाळा बुडवून आम्ही मी आणि माझा भाऊ राहायचो. खूप खूप आनंद वाटायचा तो ते सगळं करायला. तर ना संध्याकाळी त्यांच्या खांद्यांना मस्त असं लोणी आणि हळद मिक्स करून लावायचे वडील. आणि आई छान असा खिचडा बनवायची त्यांच्यासाठी. गव्हापासून ते गहू कांडायची, शिजवायची, गूळ वगैरे घालून छान असा खिचडा बनवायची आणि ते बैलांना चारायचं, असं सगळं होतं. आणि तशीच बैलजोडी मलाही भेटलेली आहे. खूप जुन्या छान आठवणी होत्या म्हणून ही बैलजोडी बघता क्षणी मला आवडलेली, म्हणूनच ती बैलजोडी घेतलेली आहे. काहीतरी जुनी आठवण आपल्यापाशी आहे म्हणून. आणि ना सेम आमची बैल पण अशीच होती, एकदम मस्त अशी सर्जा आणि राजा. तर बैलजोडी मी ना छान अशी पुसून घेतलेली. आणि आता इथं बैलांची पूजा करण्यासाठी तर पहिले तर मग आपली स्वास्तिक वगैरे हे पूर्वतयारी करून घेते आहे. स्वास्तिक काढून हळद कुंकू टाकून छान असं पूजा मांडणीची पूर्वतयारी करून घेते. ती गावाकडे तर आता जाणं काही शक्य होत नाही, मुलांच्या शाळा वगैरे असतात आणि कामांना सुट्टीसुद्धा नसते. तर मग हा सण मी इथं साजरा करते. गावाकडे नाही तर नाही, घरातल्या घरात इथंच बैलजोडे आणून मस्त असा पोळा सण साजरा करतो, जेणेकरून आपल्या मुलाबाळांना सुद्धा त्या सणांविषयी माहिती मिळेल, त्यांना सुद्धा कळेल. म्हणून हा सण मी तर ना मस्त असा साजरा करते. तर इथं छान आता बैलजोडींची पूजा करून घेते. तर बैलपोळा हा सण श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्या दिवशी असतो. बैलपोळा हा सण बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करतात. शेतामध्ये बैलांचे महत्त्व खूप आहे, आपणा सर्वांनाच माहिती आहे. वर्षभर शेतकरी आपल्या बैलांच्या साथीने शेती करत असतो, त्यामुळे ना बैलांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करतात. तर बैल शेतकऱ्याचा खरा मित्र आणि आधारसुद्धा मानला जातो. शेतात लागणारी अवजारे ओढण्यापासून ते जमीन नांगरण्यापर्यंत शेतकऱ्याला बैल मदतच करत असतो. म्हणून बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैल पोळ्याच्या दिवशी बैलांना छान असं सजवून नटून थटून छान अशी मिरवणूक काढतात, त्यांची पूजा करतात आणि त्यांना छान असं म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवतात. असं आमच्याकडे पद्धत आहे बरं का. तर त्या दिवशी ना बैलाच्या शिंगामध्ये ना जी कणकीपासून खोंडबळी बनवतात ती तळली जातात तेलामध्ये आणि तीच बैलांच्या शिंगात सुद्धा अडकवली जातात अशी. आणि कुणाकुणाच्या ती पद्धत आहे का नाही मला पण माहीत नाही, की आमच्यात आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि ना मी तर ती केलं होतं बरं का, शिंगात अडकवलं होतं, पण त्यांच्या ते आमच्या गौरीने खाऊन घेतलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ काढेपर्यंत ते काय राहिलेलं नाही. पूजा करूपर्यंत ठेवलेलं तिनं आणि व्हिडिओ ते घ्यायचा माझ्याकडून राहून गेलेला आहे. असो. तर बैलपोळ्याच्या दिवशी ना चारच्या किंवा पाचच्या दरम्यान ही पूजा केली जायची आमच्या घरच्या बैलजोडीची. तर ना गाय, बैल, म्हैस काय असतील त्यांची पिल्लं वगैरे गाईची ते एका रांगेत सर्व बांधायची आणि बैलांची पहिल्यांदा पूजा करून घ्यायची. आणि ही पूजा ना माझी आईच करायची. आम्ही तर काय लहान लहान होतो, आम्हाला भीती वाटायची म्हणून आम्ही काही जात नव्हतो पुढं. आणि आईची पूजा करून झाल्यानंतर ना वडील पूजा करायचे त्यांची. आणि जे की सकाळपासूनच पुरणपोळी वगैरे स्वयंपाक बनवलेला असायचा, तर त्या एका एका बैलांना ना पाच पाच पोळ्या खाऊ घालायच्या आणि जी काही कणकीची खोंडबळी केलेली आहे ती बैलांच्या शिंगात अडकवायची. आणि आमच्यात ना एक प्रथासुद्धा होती की बैलांच्या कानात ना त्यांची नावं ठेवायची.
ती प्रथा, ती नावे म्हणजेच की बैलांच्या उजव्या कानात येणाऱ्या नक्षत्रांची नावे ठेवायची अशी प्रथा होती. म्हणजेच की एका एका बैलाच्या कानात एक एक नक्षत्र बोलायचं आणि कानात त्यांच्या सांगायचं आणि ते इशारा करायचे. तर असं समजायचं की त्या नक्षत्रात खूप पाऊस आहे, अशी आमच्या इकडे तर मान्यता होती. असो.
तर सर्व पोळ्याचा सण साजरा करून झाला की बैलांनी छान असा नैवेद्य वगैरे त्यांना पोळीचा घास चारला की माझे वडील जेवायचे, कारण ते सकाळपासून बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उपवास पकडायचे. सकाळपासून काहीच खात नसायचे आणि संध्याकाळी त्यांना नैवेद्य वगैरे दिला ना मगच खायचे. तर ते म्हणायचे की ते आहेत म्हणूनच आपण आहोत, आपण आपलं पोट भरतं आहे त्यांच्यावर, तर एक दिवस मी नाही जेवलो तर काय फरक पडत नाही, असं ते असं म्हणायचे. आणि छान असं पोळ्याचा सण आम्ही साजरा करायचो. खूप खूप छान छान आठवणी आहेत पोळ्याच्या सणाबद्दलच्या. आणि ते लहानपणाच्या आठवणी, ते लहानपण खरंच खूप वेगळं होतं आणि आता तसं काहीच राहिलेलं नाही, कारण ना बैलच नाही येत आता मुळात म्हणजे. आणि सगळं ना ट्रॅक्टर वगैरे आल्यामुळं कुणाच्या क्वचितच कुणाच्या तर घरी बैल आहेत, इवन आमच्यासुद्धा घरी आता बैल नाही आहेत, असं आहे ते सगळं.
तर इथं छान अशी माझी बैलांची पूजा करून झालेली आहे. अगदी साधी सिंपल पूजा केलेली आहे, जशी गावाकडं आमच्या घरी आम्ही लहानपणी माझी आई करायची अगदी तशा पद्धतीनेच मी केलेले आहे. तर इथं माझी पूजा वगैरे करून झाली. आता धूप दीप अगरबत्ती ओवाळून छान अशी पाटाभोवतीनं छोटूशी रांगोळीसुद्धा काढणार आहे. छान वाटतं, रांगोळीशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही. तर आता रांगोळी वगैरे काढून घेते. आणि हो, मी पुरणपोळीचा नैवेद्य काही बनवलेला नव्हता, साधं सिंपल आपलं खीर, चपाती, भाजी, डाळ भात असंच बनवलं होतं. आणि ती शिंगात घालायची खोंडबळीसुद्धा बनवलेली होती, पण उशीर झालेला ना त्याच्यामुळं काही मला शेअर नाही करता आलं. आणि ते व्हिडिओमध्ये घेईपर्यंत गौराबाईने आमच्या ती खोंडबळी खाऊन घेतलेली आहेत. असो आम्ही पण लहानपणी असंच खायचो बैलां.
तर बैलपोळा सण महत्त्वाचा आणि सांस्कृतिक सण आहे, शेतकरी आनंदाने ते साजरा करतात. असो, तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. बाय.